पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार नऊला जे तीन मतदारसंघ निर्माण झाले त्यामध्ये आमचा भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी राहतो. समाविष्ट गावांसाठी काम करणारी एक अभूतपूर्व वैचारिक लढा देणारी विश्वासार्ह संघटना म्हणून पिंपरी चिंचवड मिळकतधारक संघटनेकडे पाहिले जाते. कारण अकरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी जी गावं महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली त्या गावांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्या गावातील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कायमच पाठपुरावा करणारी पिंपरी चिंचवड मिळकतधारक संघटना ही अग्रणी राहिलेली. यापूर्वी देखील समाविष्ट गावांची बेकायदेशीररित्या झालेली मिळकत कर आकारणी असेल, वेगवेगळ्या पद्धतीने चुकीची टाकणारे आरक्षणं असतील, शास्तीकर असेल, मूलभूत सोयांची पूर्तता असेल, रेड झोन असेल, याकरिता पिंपरी चिंचवड मिळकतधारकांनी वेळोवेळी पुढाकार घेऊन लढा दिलेला आहे. आता सद्यस्थितीला जे निवडणुका होत आहेत ह्या निवडणुकांमध्ये सर्वत्र विद्यमान आमदार हे गाजावाजा करतात की आम्ही समाविष्ट गावांचा विकास केला, पण माझ्यासारख्या चळवळीतील कार्यकर्ता हा प्रश्न पडतो की समाविष्ट गावांच्यामध्ये एकूण आरक्षण किती हे तर ह्या विद्यमान आमदारांना सांगता येतील का, हा एक प्रश्न आहे. कारण यांचं लक्ष आरक्षणांवर नसून या आरक्षणांच्या माध्यमातून जो टी डी आर मिळतो, ज्या जागा ताब्यात घेण्यात येतात याकडे जास्त डोळा आहे. हे यांनी निश्चित समाविष्ट गावातील जी काही आमची गावं आहेत त्यातील संधी दिली, पण ती संधी देत असताना केलं काय, विकास झाला नेमका कुणाचा, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण मी ज्या चिखली गावामध्ये राहतो ह्या चिखली गावामध्ये एकूण दोन हजार सतराला पालिकेमध्ये सत्तांतरण झालं. गल्ली ते दिल्ली संपूर्णपणे सत्ता यांच्या ताब्यात होती बी जे पीच्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महापौर ह्यांच्याच पक्षाचा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सत्ताधारी पक्षनेता ह्यांच्याच पक्षाचा, पिंपरी चिंचवडच्या महापालिकेचा विरोधी पक्षनेता चिखलीत राहणारा, आणि अशा सर्व गोष्टी असतानाच देखील सहाशे त्रेचाळीस आरक्षणं या समाविष्ट गावांमध्ये टाकलेल्या आल्या होती. पंचवीस आरक्षणं सरकारी जागेवर होती आणि उर्वरित आरक्षणं ही बागायती शेतकऱ्याच्या जमिनी होती. ह्या आरक्षणांच्या संदर्भामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले त्यात मूलभूत मुद्दा हा होता की ज्या भागामध्ये नागरी घरं आहेत अशा ठिकाणांमधोमध रस्ते होते. ह्या आरक्षणांचा जर चुकीच्या आरक्षणांमध्ये बदल करून व्यापक समाज हिताला देऊन ह्यांनी पुनर्रचना करणे गरजेचं आहे. ह्याबद्दल यांनी दहा वर्षात एकही चकार शब्द काढलेला नाही. त्यामुळेच त्यामुळेच आगामी काळामध्ये जे कोणी या विद्यमान प्रतिनिधी असतील हे शासनाकडे पाठपुरावा करून, कारण सत्त्याण्णवला गावं समाविष्ट झाली, ती साडेचार वर्षांना प्रतिनिधी नव्हता. दोन हजारमध्ये विकास आराखडा तयार करण्यात आला, त्यावेळी देखील लोकप्रतिनिधी पालिकेतले समाविष्ट नव्हते आणि एकतर्फी आराखडा म्हणून राज्य शासनाकडे पाठवला होता आणि तो राज्य शासनाने दोन हजार नऊला मंजूर केला होता. आज ह्याच्यामध्ये प्रदीर्घ असे सत्तावीस वर्ष गेलेले आहेत, त्याचं पुनर्वलोकन होणं गरजेचं आहे आणि त्याचं आश्वासन आम्ही ज्यांना पाठिंबा देतोय महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत माननीय श्री अजितभाऊ गव्हाणे यांनी स्टँडिंग स समितीच्या अध्यक्ष असताना देखील चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्यांच्या विचारांना राहून आम्ही त्यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
मग शहरातील तमाम मिळकतधारक सदस्य व नागरिकांना काय?
करेल की हे जे शास्ती करासंदर्भात फेक नेरेटिव्ह पसरवित आहेत की आम्ही शास्ती माफ केली, हे संपूर्णपणे खोटे बोलत आहेत. सर्वप्रथम ह्या आमदारांचा इतिहास काय हो, तो पडताळून पहा. हे ज्यावेळी दोन हजार दोनला काँग्रेसच्या वतीने ह्यांनी निवडणूक लढवली, हां, त्यांना मते किती मिळाली होती? दोन हजार पाचला ज्या मामांचं बोर्ड धरून ते राजकारणात आले, राजकारण स्थितीवर त्यांना कु कुंकुम तिलक लागला, त्यांनाच दोन हजार चौदामध्ये धोबी पछाड देऊन हे मोठे झाले. दोन त्यापूर्वी दोन हजार चौदाला स्टँडिंगचे अध्यक्षपद यांनी जी आर्थिक सुबत्ता आपल्यामध्ये आणली ती कोणत्या पक्षा थ्रू आणली? अहो, हे सर्व काय त्यांचा जो आलेख घडला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस एक संघटित असताना त्यातून घडला. आणि आज तेच विचारतायत की शास्ती तुमच्या कुणी लादली? अहो, ज्यावेळी हा विषय शास्तीचा अनधिकृत बांधकामाचा प्रश्न जटिल झाला, त्याला राजकीय देत पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादीच्या सत्तेला अडचणीत आणण्यासाठी हा प्रश्न कोर्टातून ज्यावेळी उच्च कोर्टातून मांडला गेला त्यावेळी बाबूगिरींनी, झारीतल्या शुक्राचार्यांनी अनधिकृत बांधकामाला अटकाव करण्यासाठी शास्तीचा आम्ही करतोय असं दाखवलं दंड म्हणून. त्यावेळी त्या सभागृहामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता जरी अस्तित्वात होती तरी विरोधी पक्षामध्ये बी जे पी, शिवसेना असे सर्वच पक्ष होते, पण कोणताही विरोध न करता केली. त्यामुळे त्यांचं हे फेक नेरेटिव्ह असून मिळकतधारकांनी त्यांच्या बळावर दबावाला बळी पडू नये. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही आमदार म्हणून विधानसभेत जाता त्यावेळी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जाता, तुम्ही कोणत्या वल्गना करताय की आम्ही दवंडी पिटू, आम्ही मिळकतधारकांच्या वरती कोणाची किती माफी झालू, म्हणजे तुम्ही काय मिळकतधारकांवर सर्वसामान्य जनते उपकार करण्यासाठी लोक विधानसभेत गेलेले आहात का? विधानसभेमध्ये तुम्ही जाता जनतेचे प्रश्न सोडवणे, ना की स्वतःच्या घरच्यांच्या लाभार्थ्यांचे आर्थिक लाभ उठवण्यासाठी.